मित्रांनो, फिरायला आवडणार नाही अशी व्यक्ती शोधूनही सापडणार नाही आणि फिरायचे म्हटले की प्रवास हा तर आलाच. तर मग मी आज तुम्हाला प्र एका प्रवासाला घेऊन जाणार आहे, साध्यासुध्या नव्हे तर विमान प्रवासाला. तसे मी अनेकदा विमान प्रवास केला आहे, पण आज मी ज्यांना सोबत नेणार आहे त्यांचा हा पहिला विमान प्रवास असणार आहे. या निमित्ताने मुंबई एअरपोर्टची मी आज तुमची ओळख करून देणार आहे. म्हणजे अगदी एंट्री गेटपासून ते विमान उडेपर्यंतचा अनुभव तुम्हाला पुढच्या पाच मिनिटात मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे विनोद आणि स्वागत आहे तुमचे माझ्या vinodweb चॅनलमध्ये. ही बिल्डिंग तुम्ही टी व्हीवर खूप वेळा पाहिली असेल. मुंबई एअरपोर्टची ही इमारत मोरपिसाच्या थीमवर आधारित असून मॉडर्न आर्टचा एक अप्रतिम नमुना म्हणता येईल. एका हॉलमध्ये प्रवेश करताना पहिल्यांदा तिकीट चेकिंग होते. हा एक प्रशस्त हॉल असून इकडे वेगवेगळ्या कंपन्यांचे काउंटर्स असतात, ज्यांच्याकडे तिकीट त्यांनाच प्रवेश दिला जातो. तुम्हाला सोडायला येणारे नातेवाईक, मित्रमैत्रिणी इथपर्यंतच येऊ शकतात. आपल्या flight नेमक्या कोणत्या गेटवर आहे हे दर पंधरा मिनिटांनी चेक करावे लागते, कारण आयत्या वेळी ते कधीही बदलू शकते आणि मग आपली तारांबळ उडते. आता या हॉलमध्ये भव्य जाहिराती आपले लक्ष वेधून घेतात. शॉपिंगचे जवळजवळ सगळेच ऑप्शन इकडे असतात. खायचे प्यायचे काउंटर्स इकडेच असतात. एका खूप मोठ्या हॉलमधून आपल्या एअरलाईनचे काउंटर शोधायचे आणि तिकडे जाऊन बोर्डिंग पास आणि चेक इन बॅगेज करायचे आणि मग पुढे जायचे. आता बोर्डिंग पास म्हणजे आपण विमानावर बसायला एअरपोर्टवर आलो आहोत याचा एक पुरावा, आणि चेक इन बॅगेज म्हणजे असे मोठे सामान जे आपल्याला विमानाच्या डिकीत ठेवायचे आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सिक्युरिटी चेक होतो. इथे मात्र नको असलेल्या गोष्टींचा म्हणजे चाकू, सुरी, लायटर या गोष्टींचा तुम्हाला त्याग करावा लागतो. या एअरपोर्टबद्दल सांगायचे झाले तर याला पूर्वी सहार airport संबोधले जायचे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये याचे नाव बदलून छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय airport झाले आणि सन दोन हजार अठरामध्ये त्यात महाराज हा शब्द टाकून छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय airport असे नामकरण झाले. प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीने म्हणाल तर या एअरपोर्टचा भारतामध्ये दुसरा क्रमांक लागतो. आता पहिला कोणाचा आहे हे मला कमेंट करून सांगा. एअरपोर्टवर लाऊंज नावाचा एक प्रकार असतो. लाऊंज म्हणजे अशी एक जागा जिकडे प्रवाशांसाठी सगळ्या सुखसोयी असतात, म्हणजे फ्री वायफाय, फ्री चार्जर, जेवण, स्नॅक, चहा, कॉफी, थंड बियर, इतकंच काय वाईन आणि दारू देखील खरेदी करता येते. आपली flight उडेपर्यंत आराम करण्यासाठी किंवा काही काम करण्यासाठी लाऊंज ही एक उत्तम जागा आहे.
इथल्या airport च्या काचेतून दूरच्या फ्लाईट्स दिसतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या कलाकृती केलेल्या आढळतात. मला त्यात विशेष करून मुंबईची लाईफ दाखवणाऱ्या कलाकृती जास्त आवडतात. तुम्हाला कोणत्या आवडल्या ते कमेंट करून सांगा. आपल्या फ्लाईटची वेळ झाली की तिची बोर्डिंग सुरू झाल्याचा पुकारा होतो. आता बोर्डिंग म्हणजे काय विचाराल तर तुमचं विमान तयार आहे आणि आता शिरा. इथेच गंमत आहे मित्रांनो. विमान airport वर उभे असते आणि आपण तर airport च्या हॉलमध्ये असतो. मग माणसे विमानात घुसतात तरी कशी? इकडेच उपयोगात येतो एक एरो ब्रिज. हा एक चालता फिरता ब्रिज आहे जो हॉलच्या गेटला विमानाच्या गेटशी अलगद जोडतो. विमानाच्या खालून सामान चढवले जाते आणि दरवाजातून माणसे आत शिरतात. विमानामध्ये एअर होस्टेस आपले स्वागत करते. मित्रांनो, विमान आतून एखाद्या थ्री बाय थ्री लक्झरी बससारखेच असते. प्रत्येक सीटच्या मागच्या खिशामध्ये मॅगझिन, सिक्युरिटी मॅन्युअल दिलेले असतात. म्हणजे आपत्कालीन स्थितीमध्ये तुम्ही काय काय करायचं. विमानात असलेले एअर होस्टेस आपल्याला सीट बेल्ट कसा बांधायचा, आपत्कालीन स्थितीमध्ये काय करायचं ह्याचं एक प्रात्यक्षिक दाखवत असतात. आणि जिथून विमान उडायला सुरुवात होते त्या धावपट्टीच्या एका सरळ रेषेमध्ये विमानाला उभं केलं जातं. विमान उडायच्या प्रोसेसला takeoff असं सांगितलं जातं. तर ह्या takeoff ची धडकी सर्वात जास्त लोकांना असते, कारण इकडे विमान तुम्हाला खेचत घेऊन जाते आणि काही सेकंदामध्ये त्याचा वेग प्रचंड वाढत असतो. इथे तुमचे कान बंद होऊ शकतात, तुम्हाला चक्कर येऊ शकते, अस्वस्थ झाल्यासारखं वाटू शकते, पण ही फक्त काही क्षणापुरती गोष्ट असते, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. गोफणीतून दगड भिरकावा तसं विमान भरकन आकाशात घेऊन जाते. सगळी दुनिया खाली आणि आपण वरती. विमान एकदा आकाशात गेलं की मग ते चालतंय की थांबलंय हे सुद्धा तुम्हाला कळत नाही, कारण ते एका रेषेमध्ये चालत असतं. रस्त्यावरती होणारी हालचाल इकडे विमानामध्ये होत नाही. थोड्या वेळाने एअर होस्टेस एक ट्रॉली घेऊन येतात, ज्याच्यामधून तुम्हाला पाणी किंवा खायचे पदार्थ किंवा पिण्याचे पदार्थ सर्व केले जातात. तुमच्या तिकिटामध्ये असलेल्या ऑप्शननुसार तुम्हाला पदार्थ सर्व केले जातात आणि मग अशा प्रकारे तुमचा पहिला वहिला विमान प्रवास सुरू होतो.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथे थांबवतो. माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि मित्रांनाही शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
अपने निर्धारित स्थान पर ही बैठे रहें। ऊपर बने सामान कक्ष सावधानी से खोलें। हम आशा करते हैं कि आपकी यात्रा सुखद रही। विस्तारा और विमान दिल्ली की ओर से हमारे साथ यात्रा करने के लिए आप सभी का धन्यवाद।